गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपण थेट मुलाखतीमध्ये जात आहोत. आज असे एक व्यक्तिमत्व की ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष, ज्यांना राजकारणाचा आणि समाजकारणाचा गाढा अभ्यास आहे, त्यांचे वडील कैलासवासी विठ्ठल बन्ने सर नगराध्यक्ष होते, त्यांच्या आई थेट नगराध्यक्ष होत्या. राजकारणाचा आणि समाजकारणाचा असा दोन्हीचा गाढा अभ्यास असणारं एक समाज प्रिय व्यक्तिमत्व माननीय सिद्धार्थ बन्ने सर आज आपल्या थेट मुलाखती कार्यक्रमामध्ये आहेत. त्यांचं स्वागत करूया. सर, आपलं स्वागत आहे खूप खूप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आपण शहराध्यक्ष म्हणून काम करत आहात. काय तुमची सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आज पॅनल उभा केलेला आहे, 22च्या 22 उमेदवार, एक मनसेचे नागेश चौगले पुरस्कृत उभे आहेत. काय भूमिका आहे आज आपल्या पक्षाची?
आम्ही जे उमेदवार उभे केले मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली तरुणांना संधी आम्ही खूप दिली.
अच्छा.
या पॅनलमध्ये तुम्ही बघा बरेचसे तरुण आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांच्यावर एक अभ्यास असावा म्हणून ज्येष्ठांची त्यांच्याशी फळी जोडलेली आहे. एक सुंदर पॅनल आमचं तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये नागेश सारखा सुद्धा एक तरुण आपण मनसेमधून घेतले, तो आपल्या पुरस्कृत म्हणून आहे.
अच्छा,
तर कामाची धडाडी सगळ्यांचीच आहे.
बरोबर.
प्रशासकीय काळामध्ये सुद्धा ही सगळी मंडळी काम केलेली आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीनं या आमच्या इच्छुक भरपूर होते, म्हणजे सगळ्यांच्यातून ही निवड करत असताना मुश्रीफ साहेबांनी आणि आम्ही सगळाच विचार केला आणि सगळेच उमेदवार जे इंटरव्ह्यूला आले होते ते सगळेच चांगले होते.
बरोबर.
कुठले त्याच्यात आपल्याला हे निवड झाले म्हणजे ते त्यांचं हे असं नव्हतं, पण कुणाला तरी एकट्याला संधी प्रत्येक प्रभागात मिळणार, त्या हिशोबाने त्या पद्धतीने आम्ही विचार करून कुठल्या विभागात कुणी काय काय काम केलंय हाही विचार आम्ही घेतला आणि तरुणांना संधी जास्त द्यायचं ठरवून आम्ही त्या पद्धतीने उमेदवारी निवड केली.
अच्छा. उमेदवार तयार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्वा माननीय मुश्रीफ साहेब, जे आज गडहिंग्लजमध्ये विकासाची भूमिका घेऊन उभे आहेत, काय सांगाल माननीय मुश्रीफ साहेबांच्याबद्दल? काय नेमकी त्यांची स्ट्रॅटेजी असते विकासाची?
त्यांना प्रचंड भूक आहे विकासाची. म्हणजे तो माणूस त्याच्याकडे जर बघितलं साहेबांच्याकडं तर सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत त्यांचं अविरत काम दिवसभर चालू असतं.
अच्छा.
आम्ही 8-9 वाजेपर्यंत जरी पोचलो असलो त्यांच्या बंगल्यावर तर हजारो लोकांच्या रांगा लागल्या असतात, ऑलरेडी हजार लोकांची कामं झालेली असतात आणि जाग्यावर काम करण्याचं त्यांचं एक हातखंड आहे. म्हणजे पेंडिंग कुठले काम शक्यतो ठेवत नाहीत ते आणि अधिकाऱ्यांच्यावर त्यांची भिस्त आहे.
ठेवायचं. बरोबर.
आणि अशा सगळ्या कारणांच्यामुळं कामं होण्यास आम्हाला इतकी मदत झाली की मंत्रालयापासून इथल्या तलाठी ऑफिसपर्यंत कुठलंही काम आम्हाला करताना कधीही अडचण आली नाही आणि तातडीनं कामं होण्यास, आणि त्यामुळं सामान्य नागरिक हा राष्ट्रवादीकडं आशेनं पाहायला लागला आणि आज त्याच कारणामुळं राष्ट्रवादी ही आज एकीकडं एक राष्ट्रवादी एकच एक पुरस्कृत घेऊन आणि समोरच्या विरोधी आघाडीत सगळी फळी एकत्र झाली.
अच्छा. आले. अच्छा. बरोबर. बरं.
त्याचाच तिथंच तुम्ही समजून घ्यायचं की राष्ट्रवादी किती ताकदवर आहे.
म्हणजे मुश्रीफ साहेबांना जो विजयाचा महामेरू आहे तो रोखायचा आहे का त्यांना?
नक्कीच सगळीकडूनच तो प्रयत्न होतोय, सगळीकडूनच प्रयत्न होतोय.
बर.
आणि मुश्रीफ साहेबांसारखा नेता जर अशा जिल्ह्याला मिळत असेल तर अभिमानानं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची मान नक्कीच उंचावते. कारण आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आम्हाला जरासुद्धा विश्रांती मिळत नाही.
अच्छा.
त्याच माणसाला मिळत नाही, आम्हाला जी मिळत नाही त्याच्यावरून विचार करायचा की तो कामाचा धडाका कसा आहे. म्हणून मुश्रीफ साहेब हे या जिल्ह्याचं नेतृत्व कायम हवं असं सामान्य नागरिकांची देखील अपेक्षा आहे.
काय अजेंडा आता या निवडणुकीमध्ये गडहिंग्लज नगर परिषदेच्या आता या 2025च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमका विकासाचा काय अजेंडा असणार आहे आता?
काय झालंय बघा, गेली 25 एक वर्ष एक मधला एक छोटासा काळ सोडला तर विरोधी आघाडीकडे सत्ता आहे आणि राष्ट्रवादी फार कमी वेळेत आली.
अच्छा.
पण या 4.5 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये आम्हाला काम करण्याची भरपूर संधी मिळाली आणि जो काय विकास साधायचा होता तो आम्ही ह्या 4.5 वर्षामध्ये निरंकुशपणे काम करू शकलो.
बर. अच्छा.
दुसरी गोष्ट, जी 25 वर्ष सत्ता आमच्याकडे नव्हती त्या काळामध्ये आमचं कमीत कमी 50 एक वर्ष गडहिंग्लज पाठीमागे गेलं.
बर.
आणि अशा कारणांच्यामुळं म्हणजे जिथं लोकसेवक ज्या पद्धतीनं काम करायला हवे होते तो व्हिजनच त्यांच्याकडे नव्हता, ती दूरदृष्टी त्यांच्याकडे नव्हती, त्यांच्या नेत्यांच्याकडे नव्हती. पण मुश्रीफ साहेबांच्याकडे प्रचंड मोठी दूरदृष्टी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपली दूरदृष्टी पाण्यासाठी असेल, नागरिकांसाठी असेल, एखाद्या विभागासाठी असेल की त्या त्या विभागात आपण कशा पद्धतीनं काम करावं, तीच रणनीती नामदार हसनचौक मुश्रीफ साहेबांनी अवलंबलेली दिसते.
अच्छा. अच्छा.
कारण कधी बघा तुम्ही स्टेडियमचा विषय असेल, आज गडहिंग्लजची हद्दवाढ लक्षात घेऊन घरकुलाचा सुद्धा विषय त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आता मनावर घेतलेला आहे.
अच्छा.
आम्ही गेली 3.5-4 वर्ष घरकुलावर प्रयत्न करतो.
प्रयत्न चालू आहेत.
हद्दवाढीमध्ये एखादी गायरांची जागा येईल अशी वाटली होती, पण ती न आल्यामुळं थोडंसं ते रखडलं परत.
बर.
पण साहेबांची फार तीव्र इच्छा आहे की सामान्य लोकांना, मोलकरणींना, ज्यांना छत नाही अशा लोकांसाठी काम करण्याची त्यांच्या फार मोठी त्यांनी जबाबदारी स्वीकारली. कागलला जर तुम्ही घरकुलं पाहिली तर चांगल्या सदनिका त्यांनी बांधून दिलेल्या आहेत आणि फार सुंदर बांधून दिले.
अच्छा.
त्या पद्धत त्याच धर्तीवर गडहिंग्लजमध्ये आता होणार 5 एकर जागा त्याच्यासाठी उपलब्ध आहे. आणि आम्हाला जर ही सत्ता आता हातात मिळाली तर तो 2.5-3 वर्षामध्ये तो प्रश्न मार्गी निघायला काही हरकत नाही.
जे हे सर्वसामान्यांचं जे घरकुलाचं स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं असं.
नक्की पूर्ण होणार, नक्की पूर्ण होणार.
अच्छा.
कारण त्यांनी एक मानस आम्हाला मागं बोलून दाखवला होता, हद्दवाढीत जर जागा आली नाही तर स्वतः जागा विकत घेऊया, आणि आपण गरिबांसाठी घरकुलं बांधून देऊया.
बर. अच्छा.
तिथपर्यंत त्यांची मानसिकता होती.
पण हे सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न पूर्ण करायचं हा त्यांनी
पूर्ण करणार, पूर्ण करणार. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते त्याच्यासाठी झटत आहोत.
झटत. आता गडहिंग्लजमध्ये नागरिकांच्या माध्यमातून काही वेगवेगळ्या समस्यांचं आर न्यूजच्या प्रभाग संवादाच्या कार्यक्रमातून काही गोष्टींच्यावर लक्ष वेधलं गेलं, त्याच्याकडं आज तुम्ही काय सांगू शकाल की एक शहराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेतनं त्याच्यावर काही लक्ष वेधाल का?
गडहिंग्लजला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे एक पार्किंगची एक अडचण आहे. आणि हा जो मी सेवेज ट्रीटमेंट प्लांट म्हटला, म्हणजे नदी घाटाला जो आत्ता इथलं गडहिंग्लजमधून गट्टीच्या माध्यमातून जे पाणी जाते ते काही वेळेला एकदम मोठा पाऊस आला की तो रस्त्यात किंवा दुकानात असं शिरण्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे.
बर. अच्छा.
तेव्हा संपूर्ण शहराला भुयारी मार्गानं पाणी नेण्याची व्यवस्था आपल्याला करावी लागणार आहे.
अच्छा.
तसा मानस आम्ही मुश्रीफ साहेबांच्या समोर बोलून दाखवल्यानंतर त्यांनी त्याला होकार दिला आहे आणि भविष्यामध्ये नक्कीच तोही प्रकल्प मार्गी लागेल असं आम्हाला दिसतं.
बर. म्हणजे भुयारी गटाराचा जो सांडपाण्याचा प्रकल्प पूर्ण करायचा.
कारण सगळी घाण ही वरच दिसते आणि कुठेही एक म्हणजे कचऱ्याचं टिपूस दिसू नये असं मुश्रीफ साहेबांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न क्लीन दिसलं पाहिजे.
बर. म्हणजे गडहिंग्लज क्लीन दिसलं पाहिजे पूर्ण.
या स्वच्छ सुंदर गडहिंग्लजचा स्वप्न त्यांचं आपण या जी तरुण मंडळी आम्ही आज जी निवडली नगरसेवक पदाला, त्यांना जर नगरसेवक पद जर ते निवडून आले तर ही नक्की प्रश्न मार्गी निघणार आहे.
आज तुमचं मगाशी म्हणलात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पॅनल तयार केलेलं आहे की ते तरुणांचं आहे, हे उमेदवार निवडत असताना तुम्ही एक शहराध्यक्ष म्हणून माननीय मुश्रीफ साहेबांच्या बरोबर चर्चा करत असताना, कारण तुम्हाला विश्वासात घेऊन काही गोष्टी ह्या झालेल्या आहेत, तर काय नेमकं तुम्ही त्या उमेदवारांच्या गोष्टी बघितल्यात की कोणती गुणवैशिष्ट्य बघितली?
पहिली कार्यपद्धती आमची अशी होती की त्याला काम करण्याची धमक त्याच्यात आहे का, तो त्या कामाला न्याय देऊ शकतो का आणि वेळ देऊ शकतो का, ह्या तीन गोष्टीवर आम्हाला विचार करायचा होता.
बर. बर.
आणि अशीच मंडळी आम्ही निवडली. काही महिला त्यातल्या आम्ही अशा निवडल्या की त्या आजपर्यंत उमऱ्याच्या बाहेर दिसल्या नाहीत आम्हाला, पण त्यांची काम करण्याची धमक एवढी आहे. आज तुम्ही जर प्रभागामध्ये त्यांची जर भाषणं ऐकला तर तुम्हाला नक्की अभिमान वाटेल की अशा महिलांना सुद्धा आम्ही संधी देतोय की ज्यांना उमऱ्याच्या बाहेर पडून ही गडहिंग्लजची सेवा करायची आहे.
बर. सेवा, आणि म्हणूनच तुम्ही त्यांना आता ह्या ह्याच्यात संधी दिलेली आहे.
संधी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर सत्तेवर आला तर कोणती तीन विकासाची कामं तुम्ही प्राधान्यामध्ये द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं गडहिंग्लजला रिंग रोडचा मोठा प्रश्न, ज्याच्यामुळं गडहिंग्लजमध्ये ट्रॅफिकचा ताण खूप मोठा होतो, ॲक्सिडेंट्स होत आहेत, असे प्रकार खूप घडायला लागले.
बर. बर.
आणि रिंग रोडसाठी आम्ही खूप मोठा प्रयत्न करायला लागलो आणि बऱ्यापैकी माझ्या मते 2.5 कोटी खर्च यापूर्वी आम्ही खर्च केलेला आहे रिंग रोडला मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून.
बर.
आणि याही पुढं आता तो चांगल्या पद्धतीनं मार्गी लागण्याची आम्हाला आशा आहे, साहेबांनी तसे शब्द दिलेला आहे.
शब्द दिले.
दुसरी गोष्ट, गडहिंग्लजला प्रशासकीय इमारत म्हणजे एक ऑफिस आपलं तहसीलदार आणि पोलीस स्टेशन एका ठिकाणी, गडहिंग्लजचं प्रांत ऑफिस एका ठिकाणी, नगरपालिका एका ठिकाणी, असे जे ऑफिस आहेत ती एकत्रीकरण करून ज्या शासकीय इमारतींना जागा नाही अशा लोकांसाठी आज आजरा रोडला जिथं पशुवैद्यकीय दवाखाना आहे ती जागा आम्ही त्यावेळेला महसूल मंत्र्यांच्या दालनामध्ये मी स्वतः उपस्थित होतो आणि ती जागा आम्ही ताब्यात मिळवलेली आहे आणि त्यावेळेला ती मंजुरी घेऊन आता त्याच्यावर आम्ही आता काम करू.
अच्छा. पशुवैद्यकीय. अच्छा. मिळवलं. अच्छा.
ह्या सगळ्या नगरसेवकांच्या मार्फत हे सगळं काम होणार आणि एकदा प्रांत ऑफिस, तहसीलदार ऑफिस, सगळे प्रशासकीय जी काही इमारती आहेत ती एका ठिकाणी जातील आणि गडहिंग्लजच्या जो नगरपालिकेचा जी इमारत आहे ती आता जुनी झालेली आहे, ती सगळी म्हणजे जिथं नाईक वस्ती आहे त्या नाईक वस्तीपासून आत्ताचं जे आयलँड आहे आपलं म्हणजे जे गाळे आहेत याचे बस स्टँडच्या समोरची, ही सगळी जागा आपल्याला ती एकाच ठिकाणी वापरात येतील.
अच्छा. अच्छा. अच्छा.
तिथं व्यापारी संकुल चांगल्या पद्धतीनं बांधता येईल, नगरपालिकेचे एक सुसज्ज कार्यालय बांधता येईल आणि त्याचप्रमाणे तिथं मल्टीस्टोरी पार्किंग करायचा आमचा एक विचार आहे.
अच्छा.
तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तोही मार्गी लावायचा, म्हणजे पार्किंगची जी व्यवस्था जी आता अडचण आहे ती काही अंशी तिथं थोडंसं रिलीफ मिळेल, अशा पद्धतीनं आमचा जरासा प्लॅन आहे.
बरं. अच्छा. आहे सध्या आहे. अच्छा.
बघू आता ते कितपर्यंत यश येते त्याच्यामध्ये.
त्या पद्धतीने
आणि त्या अनुषंगानं थोडंसं आता बस स्टँडच्या पाठीमागच्या बाजूला तुम्ही पाहिला तर तिथे एक जागा आरक्षित होती जी नाट्यगृहासाठी, आणि त्या त्या नाट्यगृहाचं काम पूर्ण करायचा आमचा एक मानस आहे, कारण गडहिंग्लजमधली मुलं चमकली पाहिजेत आणि तशी पोटेन्शियल असलेली मुलं आज आहेत.
आहे. आता बरोबर.
तशी कार्यशाळा इथं चालू आहे, बहुतेक ते आपल्या माध्यमातून चालू असावी.
बरोबर.
आणि त्याच्याबरोबर त्याच इमारतीमध्ये एक चांगली सुसज्ज लायब्ररी जिथं चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना सेवा मिळेल.
अच्छा. आपल्याकडे साने गुरुजी वाचनालय ज्याला 100 पेक्षा जास्त वर्षाची परंपरा आहे.
माझे वडील नगराध्यक्ष असताना आणि तत्पूर्वी त्यापासून त्याला चांगलं वैभव आलं त्या सानेगुरु.
अच्छा.
आज माझ्या मते त्या काळात काय किंवा आजही असेल की जिल्ह्यात त्या राज्यात ती एक नंबरची वाचनालय आहे.
वाचनालय आहे ज्याच्या अजून ती व्याख्यानमाला एक आपली प्रसिद्ध आहे गडहिंग्लजची, पण ते आज आपल्याला ओपन स्पेस म्हणजे खुल्या जागेत घ्यावी लागते आपल्याला.
हां, आणि घ्यावी लागते. तर ही सगळी जर ते नाट्यगृह जर झालं तर ते अगदी चांगल्या पद्धतीने तिथं आपल्याला की चांगले वक्ते आणता येतात.
अच्छा. अच्छा.
अगदी म्हणजे एक चांगलं वाचन संस्कृती गडहिंग्लजला आहे ती सुद्धा आपल्याला पूर्ण करता येते.
गडहिंग्लजमध्ये अजून आपल्याला ते डेव्हलप करता येईल, चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करता येईल. म्हणजे रिंग रोडचा असेल प्रश्न असेल, नाट्यगृहाचा प्रश्न असेल, अजून काही एखादी विकासाची भूमिका की ती तुम्हाला जनतेसमोर मांडावीशी वाटते?
आता मुश्रीफ साहेबांनी आम्हाला बोलून दाखवलं की गडहिंग्लजचं बस स्थानक तेही जुनं झालं, त्यालाही सुसज्ज करायचं आहे.
अच्छा. बरोबर.
अर्थात ते आता नगरपालिकेचा जरी जो तो भाग नसला तरीसुद्धा आम्ही नगरसेवक म्हणून आणि मुश्रीफ साहेब या विभागाचे आमदार आणि मंत्री म्हणून त्याच्यात त्यांनी गांभीर्यानं लक्ष घातलेलं आहे.
भाग नसला. जनतेचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
आम्ही आता प्रत्येक प्रभागामध्ये मी फिरतोय.
गांधीनगरसारखा ठिकाण हे जनता दलाचं बालेकिल्ला आहे. मी आता ते नाव घेणार नव्हतो, पण तुमचा प्रश्न समोरून तसा आल्यामुळे मी तो नाव घ्यायला हरकत नाही.
बर.
त्या गांधीनगरचा प्रश्न गेली 70 वर्ष प्रलंबित होता. त्या लोकांना प्रॉपर्टी कार्डसुद्धा नव्हते, म्हणजे त्यांची जागा स्वतःची कुठं आहे हे ते सांगू शकत नव्हते. त्यांना बँक कर्जसुद्धा देऊ शकत नाही, एवढी उच्चभ्रू कॉलनी आहे ती. तो प्रश्न आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावला. त्या विभागात सुद्धा आता आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आणि लोकांना पाहिजे असलेली ही राष्ट्रवादी आहे.
अच्छा.
कारण आम्ही रिकाम्या हाताने आम्ही त्यांच्यासमोर जात नाही, पोकळ आश्वासनं आमची घेऊन आम्ही जात नाही.
बर.
आम्ही कामं मार्गी लावली आणि आता काही कामं या आरक्षणाच्या पूर्वी ती प्रलंबित आहेत, त्याच्यात आम्ही हात घातला आणि आचारसंहिता लागली.
बर.
आता आम्हाला जर सत्ता मिळाली तर ती पूर्ण व्हायला आम्हाला फार वेळ लागणार नाही.
फार वेळ लागणार. अच्छा.
आणि आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सात्विक सज्जन आहे. त्या नगराध्यक्ष पदासह आम्हाला जर ही सत्ता आमच्या हातात लोकांनी जर दिली तर एक मार्गी काम करायला आणि सुपरफास्ट काम करायला आम्हाला अडचण मिळेल.
अजून ताकद मिळेल तुम्हाला. तुम्ही आत्ता जे काही मगाशी सांगितलात की रिंग रोडचा प्रश्न असेल, सार्वजनिक नाट्यगृह असेल किंवा साधारणपणे अजून काही विविध विकास कामं असेल, पण आज गडहिंग्लज एक एज्युकेशन हब व्हायला लागलं साहेब. म्हणजे आज गडहिंग्लजमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, BMS college आहेत, काही नर्सिंग कॉलेज आहेत, पण गडहिंग्लजकरांना अजून एक MBBS college झालं पाहिजे अशी एक अपेक्षा आहे. तर असा काही तुमचा अजेंडा काही आहे का त्याच्या संदर्भात? काही मुश्रीफ साहेबांचा काही विचार आहे का?
नक्कीच एक चांगला प्रश्न विचारला साहेब तुम्ही. मुश्रीफ साहेबांच्या मनात खूप आहे, पूर्वीपासून ते बोलून दाखवायला लागले की गडहिंग्लजमध्ये एक MBBS college व्हावं. आज त्या खात्याचे ते खुद्द मंत्री आहेत आणि अजूनही कालपर्यंत त्यांनी म्हटले की इथं जर तुम्ही, परवा दिवशी आम्ही डॉक्टर पट्टणशेट्टी यांच्या घरी गेलो होतो, तर डॉक्टर पट्टणशेट्टींना त्यांनी अगदी ओपन माइंडेड बोलले की जर तुमच्या माध्यमातून इथं जर MBBS college करता येत असेल तर ते प्रयत्न करा, मी त्याला माझ्याच हातात खातं असल्यामुळे ती लगेच मंजुरी देईन.
मंत्री, वैद्यकीय मंत्री. अच्छा. जी.
इथपर्यंत त्यांची म्हणजे तयारी आहे.
तयारी आहे. अच्छा.
त्यामुळं फक्त जागेची काही अडचण त्याला काही हे आहेत, नॉर्म्स आहेत, ती इतर पूर्ण करता येतील, पण एकाच ठिकाणी 25 एकर 15 एकर जागा त्याला लागेल.
अच्छा.
आणि अशा अनुषंगाने जर कुणाकडे जर तसा प्रस्ताव असेल तर त्यांनी आमच्याकडे यावं आणि आम्ही त्याच्यावर नक्कीच विचार करू मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून.
म्हणजे एक आज गडहिंग्लजला खरंच म्हणजे आज वेगवेगळे कॉलेज आहेत, BMS college आहे, BHMS आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, डेंटल कॉलेज सुद्धा आता आपल्या इथं होईल. पण उत्तुरला साहेबांनी मला वाटतंय आज एक वैद्यकीय निसर्गोपचार महाविद्यालय आणि शासकीय कॉलेज तिथं उपलब्ध करून दिले.
निसर्गोपचार
तर गडहिंग्लजला जर अशा प्रकारचं जर निश्चित झालं तर निश्चितपणे गडहिंग्लजची एक वेगळी ओळख अजून आपल्याला बघायला मिळेल. तर निश्चितच माननीय शहराध्यक्ष सिद्धार्थ बन्ने साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमकी भूमिका काय आहे आणि आम्ही जनतेसमोर नेमकं कोणता विकासाचा अजेंडा घेऊन आलेलो आहोत हे नागरिकांच्या समोर अगदी व्यापक पद्धतीनं मांडत साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि तुमच्या पक्षाला.
आणि तुमच्या माध्यमातून विकासाची कामं निश्चितपणे जनतेच्या साठी होत जावो, तशा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही आलात, दिलखुलास गप्पा मारलात आमच्याशी, आपलं मत व्यक्त केलात, त्याच्याबद्दल खूप खूप आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.